नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ठेंगूंची मजेशीर होड्यांची गोष्ट शिकूया. एकदा एका जंगलामध्ये खूप सारे ठेंगू राहत होते. अगदी छोटेसे, अंगठ्या एवढलीच माणसं ती. चंदू, टीनू, चंपू अशी त्यांची काहींची नावं होती. गावच वसलं होतं त्यांचं. एकदा काय झालं, जंगलातली ती सगळी जागा कुणीतरी विकत घेतली. तिथं घरं बांधायचं ठरलं आणि मग कामगारांची घरं देखील तयार झाली. मग ठेंगू, ससे, चिमण्या, उंदीर सगळ्यांनाच घाईघाईने ती जागा सोडावी लागली. मग चिमण्या उडून दुसऱ्या जंगलात गेल्या आणि ससे ते थोडे दूरच्या डोंगरावर गेले. उंदरांनी मात्र घरं बांधून होईपर्यंत तिथंच लपून राहायचं ठरवलं, कारण त्यांना माहीत होतं कामगारांच्या घरात आपल्याला खायला मिळणारच आहे. मग ठेंगू पण एकत्र जमले. त्यांच्या नेत्यानं सांगितलं, आपण आपल्या नातेवाईकाकडे इच्छापूर्तीच्या रानात जाऊन राहू. मला जायचा रस्ता माहीत आहे. एक डोंगर आणि एक नदी ओलांडली की येतं ते. तिथं खूप जागा आहे, खूप झाडं आहे, खायला प्यायला सर्व आहे. आपण तिथं आरामात राहू. आणि मग एका रात्री ते निघाले. रस्ता म्हटला तर जवळचाच, पण ठेंगूंना लांबचाच की. चालून चालून ते एका नदीपाशी आले. मग आली का पंचायत. नदी ओलांडायची होती, आत्ता काय करायचं? मग त्यांना भेटला एक ससा. त्यांनी आपली अडचण सशाला सांगितली. ससा म्हणाला, इथे एक खूप चांगला, खूप दयाळू मुलगा राहतो, बंडू नावाचा. तो त्या घरात राहतो. तुम्ही जाऊन त्याला आपली अडचण सांगा, तो उठेल आणि करेल काहीतरी. मी एकदा सापळ्यात अडकलो होतो ना, तर तेव्हा त्यानंच मला सोडवलं होतं. सग चांदणं पडलं होतं. सगळ्यांना सशाने दाखवलेली ती बंडूच्या घराची खिडकी दिसली. मग ठेंगूंनी सशाचे आभार मानले आणि ते निघाले. मग सायलीच्या वेलीवरून चढून ठेंगू खिडकीत पोहोचले आणि ठेंगू चंदूनं खिडकीत टक टक केलं. बंडूनं कूस बदलली. चंदूनं पुन्हा टक टक केलं. आता मात्र बंडू पूर्ण जागा झाला. ठेंगूंना खिडकीत पाहून तो आश्चर्याने इतका थक्क झाला की त्याला बोलायला सुचेना. अरे वा चिमुकल्यांनो, तुम्ही खरंच आहात ना की मला स्वप्न पडलं?
नाही बंडू, तू जागाच आहेस, ऐक जरा. आम्हाला इच्छापूर्तीच्या रानात जायचंय, पण आमच्याकडे पंख नाहीत की आमच्याकडे होडी नाही आणि उडायला पंखही नाहीत. तू करतोस आम्हाला मदत? बघतो हा, बंडू लगेच म्हणाला. एक क्षण बंडूने विचार केला आणि तो म्हणाला, माझी होडी खूप मोठी आहे, तिचा तुम्हाला काही उपयोग नाही, शिवाय तिची वल्ली सुद्धा तुटली आहे. हम्म, हा चांगलं आठवलं. काय काय आठवलं? सगळ्या ठेंगूंनी एकच गलका केला. बंडू म्हणाला, मी तुम्हाला अक्रोडाच्या टरफलाच्या होड्या करून देतो, त्यांचा आकार तुमच्यासाठी योग्य होईल. एक एका ठेंगूला एक एक होडी. आणि मग बंडूने ठेंगू मोजले, अकरा ठेंगू होते. बंडूने स्वयंपाकघरातून जाऊन सहा मोठे अक्रोड आणले. त्याने ते मधोमध फोडले, आतील भाग ठेंगूंना खायला दिला आणि स्वतः होड्या बनवू लागला. बघता बघता छान होड्या तयार झाल्या. आता होड्या तयार झाल्या हा, आता त्यांच्या शिड आणि डोलकाठ्या बनवतो. आकाडीत त्याने एका काडेपेटीत वापरून झालेल्या आकाड्या भरून ठेवलेल्या, त्याने त्या काढल्या आणि गोंदानं कागदाला चिटकवल्या आणि छान शिडं तयार केली. बघता बघता होड्या तयार झाल्या. होडी कशी बनवायची हे माहीत झाल्यावर ठेंगूंनी सुद्धा मदत मदत केलीच म्हणा, पण त्या प्रयत्नात चंपूच्या हाताला गोंद लागला आणि त्याला जो जो सोडवायला म्हणून गेला ना तो तो त्याला चिटकला. एक नवच लचाण निर्माण झालं. अखेर बंडूने पाण्याने धुवून कागदाने पुसून त्यांना सोडवलं म्हणून बरं झालं. आता बंडूने सगळ्या होड्या टोपलीत भरल्या आणि तो मोठी टोपली डोक्यावर घेऊन नदीकाठी गेला. एकेका ठेंगूला एकेका होडीत त्याने बसवलं आणि त्या सावकाश अलगद पाण्यात सोडल्या. चांदण्याच्या प्रकाशात बारा होड्यांचा ताफा नदीतून जाताना अगदी सुंदर दिसत होता. अकराव्या होडीला बांधलेली बारावी सामानाची होडी देखील छान पाण्यातून चालली होती. सगळ्या होड्या किनाऱ्यावर पोहोचल्या आणि मग ठेंगूंनी बंडूंचा हात हलवून निरोप घेतला. बंडूने देखील या किनाऱ्यावरून त्यांना हात हलवून निरोप दिला. आता कधीतरी इच्छापूर्तीच्या रानात जाऊन या ठेंगूंना भेटेन मी, बंडू मनाशीच म्हणाला. आवडली का विद्यार्थी मित्रांनो ठेंगूंची गोष्ट? धन्यवाद. या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपण आपलं बुद्धिचातुर्य वापरलं की मोठ्यात मोठ्या अडचणीवर मात करता येते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.